नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये आता वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट 2600 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा जो सरासरी बाजारभाव 2000 रुपये प्रति क्विंटल होता, आता 2200, 2300, 2400 रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव घेण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूरमध्ये सर्वाधिक 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव, कांदा मार्केट रेट लेटेस्ट, आजचा Onion Market Rate live कांदा मार्केट आपण बघणार. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव आणि जिथे सर्वात जास्त आवक आलेली आहे या सर्व मार्केटचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट मार्केट रेट. यामध्ये पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 10,580 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. 500 रुपये ते 2650 रुपये उच्चांकी बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपल्याला पिंपळगाव बसवंतचा आजचा दर पाहायला मिळत आहे. 26 रुपयाप्रमाणे या ठिकाणी कांद्याचा मार्केट रेट गेला आहे. लासलगावमध्ये सुद्धा 7690 क्विंटल आवक आले, 600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव मार्केट रेट आजचा कांदा मार्केट रेट 6 ते 22 रुपयांनी बाजारभाव गेल्याचा आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट नामपूर करंजाड मार्केट 8300 क्विंटल आवक आले, 600 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नामपूर करंजाड या ठिकाणी सरासरी दर 6 रुपये ते 22.5 रुपये नामपूर करंजाडचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्यानंतर जुन्नर आळेफाटा 10,090 क्विंटल आवक आले, 600 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा सरासरी दर 6 रुपये ते 21 रुपयापर्यंत कांद्याचा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूर मार्केट 1202 क्विंटल आवक आले, 1900 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. कांदा मार्केट आजचा नवीन कांदा मार्केटचा बाजारभाव आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, अकोला 1600 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, मुंबई 1800 रुपये, जुन्नर 2000 रुपये, सोलापूर 2000 रुपये, धाराशिव 2000 रुपये, नागपूर 1800 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केट रेट आहे. सांगली 2000 रुपये, पुणे 1700 रुपये, पुणे पिंपरी 1500 रुपये, चाळीसगाव 1650, वडगाव पेठ 2000, वाई 2000, कामठी 2030 रुपये, कल्याण 1700 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट. सिन्नर 1860, संगमनेर 2000 रुपये, लासलगाव 2152 रुपये, सोलापूर 3000 रुपये, नागपूर 2000 रुपये, अकोले 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, पिंपळगाव बसवंत 2650 रुपये, साक्री 1850 रुपये, रामटेक 1800 रुपये, नामपूर 2050 रुपये, नामपूर करंजाड 2200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केट लेटेस्ट अपडेट रेट पाहायला मिळतो.